प्रेम करू. शरीर आवडतं जीवाला, अजून काय आवडतं? सत्ता आवडते. सत्तेसाठी तर धडपड काय सांगावं त्या आळंदीमधनं तुम्हाला. 5 वर्षात असा एक पक्ष उरला नाही की जो सत्तेत आला नाही. भाकरी फिरवायला लावल्यानंतर लोकांनी डबा पालथा घातला. असं उरलंच नाही काय की जे सत्तेत आलं नाही. सत्तेसाठी धडपड. सुनाला वाटतं सासूनं माझं ऐकावं, सासूला वाटतं सुनबाईनं माझं ऐकावं, पोरांना वाटतं आईबाप म्हातारे झालेत त्यांनी आमचं ऐकावं, आईबापाला वाटतंय अजूनही पप्पे आमच्याच ताब्यात राहायला पाहिजे. सत्तेसाठी धडपड प्रत्येकाची आहे. संपत्ती पाहिजे, जीवाला संपत्ती आवडते. धनवंता लागी ठीक प्रमाण सगळ्याची पाठ आहे. दुसरं काय आवडत नाही. ल्यावे खावे बरे असावे सदैव, याच्या पलीकडे काय नाही आवडत. सोयरे धायरे आवडतात. पहिल्यांदा लहान असतं लेकरू, त्याला त्याची माय आवडते. काही दिवसानंतर आईवरचं त्याचं प्रेम कमी होतं, मग बाप आवडतो. आईबापावरचं प्रेम कमी होतं, पुन्हा ते आवडण्याचे कमी होतात, मग त्याला त्याचे मित्र आवडतात. मग मित्राच्या खांद्यावर फिरतो तो हात टाकून. काही दिवसानं त्याचं जमतं, मग त्याला मित्र नाही आवडत, त्याला त्याची बायको आवडते. लहान होता तेव्हा म्हणत होता तो, आई कुठं गेली, आई कुठं गेली. लग्न झाल्यानंतर मंत्र बदलवला त्यानं, ती कुठं गेली, ती कुठं गेली, ती कुठं गेली, सारखा मंत्र बदलतो. काही दिवस पत्नी आवडत, तीही काही दिवसांनी आवडायची बंद होते. मग तुमच्या पप्याला पप्या होतो, मग पप्या आवडतो, मग पुन्हा पप्याच्या पप्याला पप्या होतो, मग पुन्हा पप्याचा पप्या पप्या आवडतो. कळतंय ना? हे पप्यातलं तरी कळावं तुम्हाला. बदलत जाते हो संसारातलं, हळू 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 ढकलत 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 चाललंय पुढं. ठीक आहे, टिकणार आहे. जीवाच्या आवडीचा विषयच वेगळा आहे. साधूला काय आवडतं? साधूला देव आवडतो, साधूला संत आवडतात, साधूला तीर्थक्षेत्र आवडतात, साधूला ग्रंथ आवडतात, साधूला साधना आवडते. एरवी तिची ना चौथी हे पहिली ना सरती, पै माझे सहज स्थिती तया भक्ती ना. आता देवाला काय आवडतं हो? देवाला आवडणाऱ्या गोष्टी सुद्धा वेगळ्या आहेत. कोणकोणत्या गोष्टी देवाला आवडतात? एक, देवाला भक्त आवडतो. दोन, देवाला भक्ताचं घर आवडतं. तीन, देवाला भक्ताचं चरित्र वर्णन करणारे भक्त पुन्हा आवडतात. चार, देवाला भक्ताचं वागणं आवडतं. आणि पाच, देवाला भक्ताचं गावही आवडतं. देवाला काय आवडतं? देवाला भक्त आवडतो, दुसरं काही नाही आवडत. इतका आवडतो, इतका आवडतो, इतका आवडतो ना की तो जर नामस्मरण करायला लागला ना तर तो तिथं नाही थांबत. मी तयापासी पांडवा हरपलो गा दिवसावा, जेथ नाम घोष बरवा करी ती माझा. साधू आवडतो. अजून काय आवडतं देवाला? साधूचं घर आवडतं. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार.
पाहुणे घराचे अंगी आले ऋषिकेची, काय करू उपचार, काय करू उपचार, खूप मोडकी जर्जर.
दरदरीत पाण्या माझी रांधेल्या कन्या, घरी मोडक्या त्या बाजावरी वाकळाच्या शेजा, मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू उपचार, काय करू उपचार, खूप काय आवडतंय हो? साधूचं घर आवडतं. घर चंद्रमोळी, चुलीवरी हराळी, देवानं यावं ऐका आणि जेवायला बसावं. कन्याच होत्या पूर्वी, काटवट सुद्धा होती. आता ऐका हो, काटवट पाहिली का कुणी? लोखंडाची असते ना काटवट, लाकडाची असते. तिला दोन कान असतात. माझ्या कानाकडे बघून घ्या, असेच अंगठे ठेवायला जागा असते, म्हणजे माझ्या कानावर ठेवू नका. आता काटवट नाही राहिली. आता तुमचं पोरग आजी तुम्हाला म्हणतंय, आई काय बेटा, तुझ्या हाताला अजिबात चव नाही, पण तिने बनवलेल्या भाकऱ्या लय भारी लागतात ग. माय म्हणली, बावळ्या, तिच्या हाताची चव नाही, पायाच्या अंगठ्याची चव आहे. ती परातीत बघत जा, भाकऱ्या थापताना अंगठं कुठं असतात. दररोज तिच्या पायाचा प्रसाद खातो, खुशाल म्हणतो माझ्या हाताला चव नाही. जुना काळ होता. साधूचं घर आवडतं देवाला, कसंही असू द्या. चला पुढं. तेही.